मुंबईत निघाली क्रिकेटवीरांची विजयी रॅली, रस्त्यावर लोटला जनसागर. टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये भारतीय क्रिकेटवीरांनी तेरा वर्षांनंतर साऊथ आफ्रिकाच्या टीमला हरवत या अटीतटीच्या लढतीमध्ये ऐतिहासिक विजय मिळवला. त्यांच्या या विजयाने संपूर्ण भारतवासियांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. विराट कोहलीने झंझावाती खेळी करत शहात्तर धावा तर अक्षर पटेलने सत्तेचाळीस धावा काढल्या. वीस ओव्हरमध्ये सात विकेट गमावत एकशे शहात्तर धावांचे लक्ष्य साऊथ आफ्रिकेसमोर ठेवले. साऊथ आफ्रिकेच्या महत्त्वाच्या बॅट्समनना धावा काढण्यापासून रोखण्याची व विकेट घेण्याची महत्त्वाची कामगिरी हार्दिक पांड्या, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग यांनी पार पाडत साऊथ आफ्रिकेच्या टीमला एकशे शहात्तर धावांच्या लक्ष्यापर्यंत पोहोचू न देता विजय खेचून आणण्यात महत्त्वाचे योगदान दिले. त्यामुळे संपूर्ण टीमवर भारतीयांकडून कौतुकाचा वर्षाव होताना दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा भारतीय क्रिकेट टीमचे कौतुक केले आहे. सर्व भारतीय क्रिकेट टीमचे फलंदाजाचे आणि गोलंदाजाचे आगमन प्रथम दिल्लीत व नंतर मुंबईत आले. मुंबईत त्यांच्या स्वागतासाठी विमानतळावर तसेच वानखेडे स्टेडियम व रस्त्यावर जनसागर लोटल्याचे चित्र मुंबईत पाहावयास मिळाले. मुंबईत भारतीय क्रिकेट संघाची विजयी रॅली निघाली. या विजयी रॅलीसाठी क्रिकेटप्रेमींमध्ये तुफान उत्साह दिसून आला. भारतीय क्रिकेट संघाला पाहण्यासाठी क्रिकेटप्रेमींची धडपड सुद्धा पाहायला मिळाली. Vidarbhalok news bureau, Mumbai.